शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आलेलो आहे सांगवी गावचे प्रगतशील शेतकरी मधुकर कचरू घुमरे यांच्या घरी. तर त्यांनी आपल्या कांद्या पिकासाठी मल्टीप्लायरचा वापर केलेला आहे. तर त्यांची शेती पण खूप जास्त आहे. ऊस, त्यांच्या शेतीमध्ये ऊस, कांदे आणि इतर भाजीपाला पिके पण असतात. प्रत्येक पिकाला ते मल्टीप्लायरचा वापर करतायत. तर ते मल्टीप्लायर वापरून त्यांची काय प्रतिक्रिया आहे ते आपण जाणून घेण्यासाठी आज इथे आलो आहे. तर आपण त्यांच्याकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर नमस्कार.
नमस्कार.
मल्टीप्लायर वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला?
फरक असा जाणवला, मागच्या वर्षी 2023मध्ये 4 ट्रॅक्टर निघायचे एकरी, तर चालू वर्षी मल्टीप्लायर वापरल्याने 5 ट्रॅक्टर,
म्हणजे एक ट्रॅक्टरची वाढ झाली.
एक ट्रॅक्टरची वाढ झाली.
एकरी 30 क्विंटल कांदे वाढलेले.
हो हो. आणि कांद्याची साईज आणि मुळ्या वगैरे एकदम पांढऱ्या मुळ्या एकदम जोरात होत्या.
काही वजनात वगैरे काही चकाकी, कलर वगैरे काही वाटतंय का तुम्हाला?
हो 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 वाटतं.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल मल्टीप्लायरच्या रिझल्ट विषयी?
इतर शेतकऱ्यांना असं सांगू इच्छितो की त्यांनी सुद्धा मल्टीप्लायरचा वापर करावा. आणि नुसते कांदेच नाही, ऊसाला सुद्धा चांगलं आहे. बाकीच्या पिकांना, कोणत्या पण पिकांना मल्टीप्लायरचा वापर केला पाहिजे.
ओके सर, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर. असंच प्रत्येक शेतकऱ्यांनी मल्टीप्लायरचा वापर करून आपल्या शेतीमध्ये जास्तीत जास्त उत्पादन घ्यावे हीच शेतकऱ्यांना विनंती. धन्यवाद.